शेतकऱ्याचं आंदोलन पुन्हा एकदा सुरू झालं, जे 2021-22च्या आसपास होतं. पुन्हा एकदा तथाकथित शेतकऱ्यांचं आंदोलन सुरू झालं आणि त्यांच्या मागण्या काय आहेत आणि खरोखरच हे शेतकऱ्याचं आंदोलन आहे का हे आपण पडताळून पाहणार आहोत. हे आपण पडताळून पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, आता निवडणुका जवळ आल्या आहेत, लोकसभेच्या निवडणुका जवळ आल्या आहेत आणि आता राजकीय जे नेते आहेत, राजकारण करणारी जी माणसं आहेत, लोकं आहेत, ते एक एक नवीन नवीन पेत्रे, नवीन नवीन एक आयुध बाहेर काढत आहेत. त्याच्यातलं एक आयुध आहे ते म्हणजे शेतकरी आंदोलन, तथाकथित शेतकरी आंदोलन. शेतकऱ्यांना ज्या अडचणी आहेत ते आहेत, त्याला मान्यता आहे, मान्य आहे ती अडचणी. त्या अडचणी सोडवण्यासाठी हे आंदोलन नाही आहे, त्या अडचणी सोडवण्यासाठी हे आंदोलन नाही आहे. मग हे आंदोलन कसलं आहे मित्रांनो? त्यांची मागणीच काय ती बघा. MSPवरती ते म्हणतायत की आम्हाला असं पक्कं म्हणजे 50% आम्हाला त्याच्यामध्ये फायदा मिळाला पाहिजे. शेतकऱ्यांनी सरकारने 50% आम्हाला त्याची काय करायचं, आम्हाला तो फायदा मिळवून द्यायचा, त्याच्यावर एक रक्कम नक्की करायची की एवढी ती मिळालीच पाहिजे, असा कायदा बनवा. मित्रांनो, व्यवसाय आहे, शेती हा व्यवसाय आहे, जसे इतर व्यवसाय आहेत तसे शेती हा व्यवसाय आहे. कुठल्याही व्यवसायावरती नक्की पक्कं 100% ती विषय मान्य केला जात नाही की ठरवला जात नाही त्याची रक्कम. ही एक पहिली गोष्ट, ही एक पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट कशी आहे, शेतकरी ज्यावेळी शेतीमाल हा सरकारला विकतो त्यावेळी सरकार तो माल विकत घेतो. तो का घेतो? आता बघा, कोरोनामध्ये जनतेला 80% जनतेला फुकटामध्ये, मोफतमध्ये अन्नधान्य दिलं जाते आणि आजही ती गोष्ट चालू आहे. किंवा जे राशन कार्डवरती, राशनावरती, रेशनिंगवरती जे अन्नधान्य दिलं जाते ते सरकारतर्फे दिलं जाते. मग असे ह्या सर्व गोष्टीसाठी, ह्या सगळ्या योजनेसाठी सरकार हे अन्नधान्य विकत घेतो.
पण त्याला एक मर्यादा आहे. जर त्यांनी सगळंच घेतलं, हे शेतकरी काय म्हणतात, त्यांनी सगळंच अन्नधान्य घ्यावं, सगळंच अन्नधान्य शेतकऱ्या ह्यांनीच घ्यावं, सरकारने. गोष्ट ही मित्रांनो, ही गोष्ट शक्य आहे का? तर मुळीच नाही. मग सगळे उद्योगपती पण म्हणतील सरकारने आम्ही आमच्याकडून हा माल विकत घ्यावा आणि मग विकावा, मग द्यावा. हे शक्य आहे का? मग इतर जे उद्योग आहेत, इतर जे व्यवसाय आहेत, त्या व्यावसायिकसुद्धा म्हणतील की आमचा हा सर्व माल सरकारने विकत घ्यावा, एक रक्कम ठरवून, एक त्याचा मापदंड ठरवून, एक त्याचा मोबदला ठरवून आणि मग तो माल विकावा. मग सरकार हा विक्रेता आहे का? हा विक्रेता आहे का? तर मुळीच नाही. मित्रांनो, जसे इतर व्यवसाय आहेत तसा शेती हा व्यवसाय आहे, हा उद्योग आहे. पहिल्यांदा एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, आपण शेतकऱ्यांना काय म्हणतोय? अन्नदाता, अन्नदाता. मित्रांनो, पहिलं अन्नदाता बोलणं बंद करा, कारण शेतकरी हा अन्नदाता नाही आहे. तो अन्नदान नाही करत आहे, तो अन्नदान करत नाही आहे. ज्यावेळी आपण एखादी गोष्ट दान करतो ना, त्यावेळी मित्रांनो त्या गोष्टी दान केल्यानंतर समोरच्याकडून आपण अपेक्षा नाही करत, मी तुला ही दान केली वस्तू, आता तुझ्याकडून मला काय मिळणार? त्याच्यात परतावा नसतो. दान केलेल्या गोष्टीमध्ये परतावा नसतो. नेकी करो और दर्या में डालो. दान करो म्हणजे एकदा दिलं, विषय संपला, मग त्याच्यात परतावा नसतो, त्याच्यात रिफंड नसते. मग शेतकरी हा दान करतोय का? तर मुळीच नाही, कारण त्यांना रिफंड हवं आहे, त्याचा मोबदला हवा आहे, त्याचा परतावा हवा आहे. मग शेतकरी हा काय करतोय? व्यापार करतोय, व्यवसाय करतोय, व्यापार करतोय. ह्या व्यवसायातून तो व्यापार करतोय. व्यवसाय कोणता? तर शेती व्यवसाय. उद्योग कोणता? तर शेती उद्योग. मग या उद्योगातून अन्नधान्य तो पिकवतो, कष्ट करतो, राबतो आणि त्याच्यातून एक प्रोडक्ट तयार करतो, एक प्रोडक्ट निर्माण करतो, एक वस्तू निर्माण करतो, ते म्हणजे अन्नधान्य. मग ते अन्नधान्य तयार झाल्यानंतर, प्रोडक्शन तयार झाल्यानंतर त्याच्या कंपनीत हे प्रोडक्शन तयार झालं, कंपनी कुठली? ते शेती, ती जमीन, त्या जमिनीवरती तो हे प्रोडक्शन काढतो. इतर कंपनीमध्ये शेड असतात, एखादे बंदिस्त जागा असते, पण इथे बंदिस्त जागा नाही आहे, इथे त्या जमिनी आहेत, उघड्या जमिनीवरती तो शेती पिकवतो. मग फळशेती असो किंवा अन्नधान्याची शेती असो, तर त्याच्यावर तो पिकवतो. पिकवल्यानंतर ते प्रोडक्ट तयार होते अन्नधान्य म्हणून.
आणि तो प्रोडक्ट घेऊन तो बाजारात जातो व्यवसाय करायला. जर त्या शेतकऱ्याने आपण उद्योजक आहोत, आपण व्यावसायिक आहोत असं समजून जर काम केलं तर तो योग्य प्रकारे तो प्रोडक्ट काढू शकतो, जास्तीत जास्त प्रोडक्ट काढू शकतो, चांगल्या प्रतीचं प्रोडक्ट काढू शकतो. आणि जर चांगल्या प्रतीचं जर ते प्रोडक्ट असेल तर त्याला ग्राहक मिळणारच आहे, त्याला ग्राहक मिळणारच आहे. आणि जर त्यांनीच ते प्रोडक्शन काढून, ते प्रोडक्ट काढून जर विक्रेता म्हणून जर ते गेले, बाजारात गेलेत आणि त्यांनी ठरवलं की ह्याच भावाला आम्हाला हे विकायचं आहे, असं जर सर्व शेतकऱ्यांनी ठरवलं एकत्र येऊन, मित्रांनो लक्षात घ्या, सर्व शेतकऱ्यांनी एकत्र येऊन हे ठरवलं की आपल्याला हे ह्याच भावात विकायचं आहे, जास्त कमीत कमी ह्या भावात विकायचंच आहे, ह्याच्या खाली हा भाव घसरता कामा नये, ह्याच्या खाली हा भाव घसरता कामा नये, असं जर शेतकऱ्यांनी ठरवलं तर त्यांना योग्य भाव मिळेल, त्यांना योग्य भाव मिळेल. आणि हीच नेमकी गोष्ट शेतकऱ्यांच्या हितासाठी जे कायदे आणले होते नरेंद्र मोदी यांनी, की तुम्ही व्यावसायिक बना, तुम्ही व्यावसायिक बना, तुम्ही व्यापारी बना आणि तुमचा माल तुम्ही विका, तुमच्या किमतीवरती, तुमच्या किमतीवरती विका. जे पूर्वी हे झालं, आंदोलन झालं आणि त्या आंदोलनामध्ये हे कायदे डिझॉल्व करावे लागले, हे कायदे रद्द करावे लागले, हे कायदे मागे घ्यावे लागले. मित्रांनो लक्षात आलं का? हीच नेमकी गोष्ट नरेंद्र मोदी करत होते की तुम्हाला उद्योजकापासून व्यावसायिक बनवणार होते, व्यापारी बनवणार होते. व्यावसायिकापासून, उद्योजकापासून तुम्हाला व्यापारी बनवणार होते, तुम्हाला विक्रेते बनवणार होते. मग हे आंदोलन जे आज चालू आहे ते शेतकऱ्यांच्या फायद्याचं आहे का? तर मुळीच नाही. कारण तिथे ज्या घोषणा दिल्या जात आहेत त्या घोषणा काय आहेत? खलिस्तानीसाठी. खलिस्तानी जिंदाबाद, खालिस्तान जिंदाबाद, हम लोग खालिस्तान बनाएंगे, नरेंद्र मोदी को कब्र में गाड़ेंगे, नरेंद्र मोदी को कब्र में गाड़ेंगे. त्यांचा अजेंडा काय आहे? तर नरेंद्र मोदींना गाडण्याचा. त्यांचा अजेंडा काय आहे? तर खालिस्तान बनवण्याचा. तुम्हाला त्यांच्या त्या आंदोलनामध्ये खालिस्तानी झेंडे दिसतील.
ते जे काय मागण्या करतायत त्या मागण्या, एकही मागणी अशी नाही आहे की जी मागणी कुठल्याही देशात ती मागणी रास्त ठरेल. ह्या भूतलावरती जेवढे देश आहेत, जेवढी राष्ट्र आहेत, त्या राष्ट्रामध्ये राष्ट्राच्या प्रमुखांना किंवा जे राज्यकर्ते आहेत त्यांना जर त्यांच्यासमोर जर हे ते विषय ठेवलेत ते मान्य करतील का, हा प्रश्न तुम्ही विचारून बघा, ते नाही मान्य करणार. पण आज राहुल गांधी मान्य करतोय, जे शेतकरी मागतायत ते सर्व मी द्यायला तयार आहे. का? त्यांना राष्ट्राशी, देशाशी, समाजाशी काही लेणं देणं नाही, त्यांना फक्त निवडणूक जिंकायची आहे. जसं अरविंद केजरीवालने हे फुकट दिलं, ते फुकट दिलं, हे केलं, ते केलं, काय फुकट दिलं का? नाही मिळालं. दिल्लीच्या लोकांना त्यांनी दिल्लीच्या लोकांच्या तोंडाला पानं पुसली. निवडून येण्यासाठी त्यांनी सगळे केलेले काय आहेत, पेत्री आहेत, वायदे आहेत, जे पूर्ण करू शकत नाही. नर्मदा साफ झाली का? नाही झाली. मित्रांनो, लक्षात आलं का? हे सगळे धूळफेक करणारे गोष्टी आहेत, त्याला कारण त्यांना निवडून यायचं आहे. आणि हीच नेमकी गोष्ट पंजाबमध्ये अरविंद केजरीवाल यांनी केली आणि त्यांनी सोबत कोणाला घेतलं तर खालिस्तानवादी यांना. कारण अरविंद केजरीवाल यांना पंतप्रधान बनायचे, भले भारताचे पंतप्रधान नाही झाले तर खालिस्तानचे तरी पंतप्रधान बनवू आपण. पंतप्रधान पदावरती त्यांना बसायचे. याच्या पलीकडे केजरीवाल यांचं स्वप्न नाही आहे. मग देश गेलं तेल लावत, देशाशी त्यांना काही महत्त्व नाही, मतलब नाही आहे. त्यांची जर तुम्ही रणनीती बघाल, त्यांचे जर विचार बघाल, आणि तेच विचार राहुल गांधींचे आहेत, तेच विचार केजरीवालचे आहेत. आणि हे जे आंदोलन आहे ते राहुल गांधी आणि केजरीवाल दोघं मिळून करतायत. भले पंजाबमध्ये त्यांनी राहुल गांधींच्या काँग्रेसला सोबत घेतलेलं नाही आहे, दिल्लीमध्ये म्हणजे येत्या निवडणुकीमध्ये दिल्लीमधले आणि पंजाबमधले सगळे लोकसभेचे उमेदवार अरविंद केजरीवाल उतरणार आहेत, आम आदमी पार्टीचे असणार आहेत. तिथे काँग्रेसला त्यांनी बरोबर घेतलेलं नाही आहे, पण इथे ते दोघं एकत्र आले आहेत. बघा मित्रांनो, किती विडंबन आहे, इथे ते दोघं एकत्र आले आहेत. कारण काय, निमित्त काय, तर शेतकरी आंदोलन. आणि या आंदोलनामध्ये तुम्हाला फक्त पंजाबी लोकच दिसतील, पंजाबमधून आलेले लोकच दिसतील.
कारण इतर राज्यामधल्या लोकांना हे सगळं कळून चुकलेलं आहे. यापूर्वी जे राजकारण झालं, हे जे काय तथाकथित आंदोलक आलेत, आंदोलनजीवी आलेत, त्यांचा उद्देश इतर राज्यातील लोकांना कळलेला आहे. मित्रांनो, लक्षात आलं का? त्यामुळे फक्त पंजाबमधून आलेत, कारण पंजाबमध्ये कोणाचं राज्य आहे? केजरीवालांचं. तिकडे ताकद कोणाची होती पूर्वी? काँग्रेसची. आणि तीच काँग्रेसची ताकद म्हणजे काँग्रेसचेच जागा अरविंद केजरीवाल यांनी बळकावलेली आहे. अरविंद केजरीवाल यांनी वेगळं काहीतरी केलेलं नाही आहे, काँग्रेसची जागा त्यांनी बळकावलेली आहे. म्हणजे जे काँग्रेसला मानतात, काँग्रेसला वर्षानुवर्ष त्यांनी मतदान केलेत, तेच लोक आज एकत्र येऊन त्यांनी आम आदमी पार्टीला मतदान केलेलं आहे आणि म्हणून आम आदमी पार्टीचं सरकार आज पंजाबमध्ये आहे. बाकी वेगळं काही नाही. यांची वृत्ती कसली आहे? काँग्रेसीच वृत्ती आहे. अरविंद केजरीवाल यांच्यासोबत असलेल्या जे काय आमदार, खासदार किंवा जे काय त्यांचे कार्यकर्ते असतील, हे सगळे काँग्रेसीच आहेत, त्याच विचाराचे आहेत. मित्रांनो, लक्षात आलं का नक्की काय घडते? खालिस्तान बनवण्याचा प्रयत्न होतोय, नरेंद्र मोदींना गाडण्याचा प्रयत्न होतोय, आणखीन बरंच काय काय. त्यांना देशाशी, राष्ट्राशी काही लेणं देणं नाही, त्यांना शेतकऱ्यांशी काही लेणं देणं नाही. आणि मी तुमच्यासमोर प्रस्ताव ठेवलेला आहे, शेतकरी कसा असावा, अन्नदाता नसावा, त्यांना अन्नदाता म्हणू नये. वास्तवावर बोलू काहीतरी. या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल तर लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.